सांगलीतील एका खासगी शाळेतील शिक्षकाने विद्यार्थिनीसोबत अश्लील चाळे केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. हा संपूर्ण प्रकार काय पुढे पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. तर सांगलीतील एका नामांकित शिक्षण संस्थेत सहावीच्या वर्गातील विद्यार्थिनीसोबत चाळे करणाऱ्या शिक्षकाला मनसे कार्यकर्त्यांनी चोप दिला. यामुळे शाळेत मोठी खळबळ माजली. शिक्षकाने चाळे केल्याची माहिती घाबरलेल्या विद्यार्थिनीने मैत्रिणींना दिली. त्यावेळी अन्य काही विद्यार्थिनींनीही आपल्यासोबतही सरांनी असेच कृत्य केल्याचे सांगितले. ही बाब पालकांपर्यंत पोहोचली. त्यांनी मनसेचे जिल्हाध्यक्ष तानाजी सावंत यांना माहिती दिली. त्यानंतर सावंत पालकांसह शाळेत गेले. घडलेल्या प्रकाराचा जाब विचारला. मुख्याध्यापक, संस्थाचालक आणि संबंधित शिक्षक समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. शिक्षकाकडे सखोल विचारणा केली असता त्याने प्रथम कानावर हात ठेवले, पण विद्यार्थिनींपुढे तोंड बंद ठेवलं. त्यानंतर संतप्त पालक व मनसे कार्यकर्त्यांनी त्याला चांगला चोप दिला. शिक्षकाने माफी मागण्याचा प्रयत्न केला, पण कार्यकर्ते आक्रमक होते. या प्रकारामुळे पालक संतापलेले पाहायला मिळाले. असं असेल तर आमच्या मुलांना शाळेत कसं पाठवायचा, असा सवाल पालकांनी विचारला. याबाबत तानाजी सावंत म्हणाले, घडलेला प्रकार अतिशय निंदनीय आहे. पालक व विद्यार्थिनी भीतीच्या छायेखाली आहेत. अशा विकृत शिक्षकांमुळे मुली शाळेत पाठवायला पालक घाबरत आहेत. हा विकृत शिक्षक निलंबित होईपर्यंत मुलींना शाळेत पाठवणार नाही, असा पवित्रा पालकांनी घेतलाय. संस्थेनेही परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन शिक्षकाला सेवेतून निलंबित करण्याचा निर्णय घेतलाय.